छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधणारे ओबीसी समाजाचे महात्मा फुले आहेत.
दंगल बिंगल होणार नाही हे त्यांचं पवार साहेबांचं वैयक्तिक मत असेल.
प्रत्येक जण आपले चमडे बचावचा कार्यक्रम हा चालू आहे. याच्या अगोदर आम्ही गावचा सरपंच सुद्धा व्हायचं तर पाटील तुम्हीच व्हा बाबा, आम्ही लहान समाजामध्ये येतो, आम्हाला नको राजकारण. आतापर्यंत मला चाळीस चाळीस वर्ष पाटील कोणी दिली? आम्हीच दिली. आम्हाला होता येत नव्हतं त्यावेळेस, आमच्याकडे माणसं नव्हती, पण आम्ही म्हणायचो पोलीस पाटील तुम्हीच राहा, सरपंच तुम्हीच राहा, ग्रामपंचायत मेंबर तुम्हीच राहा, नको बाबा आम्हाला राजकारणात कशाला. यांना आरक्षण मुलांच्या शिक्षणासाठी पाहिजे नाही. यांचं दुखायला कुठे यांना जिल्हा परिषदचा अध्यक्ष झालेला हा ओबीसीचा चालत नाही. महाराष्ट्र आम्ही इथून मागे का पेटावला पेटावला का तुम्हाला तुमचे तुम्ही बी लक्षात घ्यायला पाहिजे ना की आम्ही इथं गुन्ह्या गोविंदांनी सर्व.
शरद पवारचं बोलणं नेहमी राजकीय राहत. त्यांना इतकं अगर महाराष्ट्राची कळवळ आहे आणि त्यांना सर्वच सगळे मोठे सगळ्यात मोठा नेता मानतात, तर त्यांनी पुढाकार घेऊन हे भांडण सोडलं पाहिजे ना. जेव्हा महाराज मनोज जरांगेनं उपोषण चालू केलं ते यांना काय गरज होती त्यांना तिथे जाऊन भेट देण्याची?
आणि त्यांना पाठिंबा देतो. जो तो आपली आपली भूमिका योग्य पद्धतीने मांडतोय, त्याच पद्धतीने ओबीसी समाजसुद्धा आपली भूमिका मांडतोय. पण ओबीसीमधूनच आरक्षण पाहिजे मराठा समाजाला, ही भूमिका अत्यंत चुकीची आहे आणि त्या भूमिकेला आमचा विरोध आहे. आमचे आज आपण बघतो की छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधणारे ओबीसी समाजाचे महात्मा फुले आहेत. तर ही विचारधारा जी पुरोगामी चालत आलेली, हिलाही आपण विसरून चालणार नाही. तर या पद्धतीने जसे राजकीय लोक त्यांची पोळी भाजण्यासाठी स्टेटमेंट देत आहे, तशा पद्धतीने महाराष्ट्रातलं वातावरण कधीच दूषित होणार नाही आणि यांचे जे मनसुबे आहेत त्याला हाणून पाडण्यासाठी ओबीसी समाज कधीही समाजासमोर उभाच राहणार आहे. आणि फुले शाहू आंबेडकरी विचारधारा आणि भारतीय संविधानाने जो अधिकार दिलेला आहे प्रत्येक माणसाला आपलं अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, बोलण्याचं, वाचण्याचं, लिहिण्याचं, त्या पद्धतीने महाराष्ट्रातले लोक वागतात आणि इथं तशी परिस्थिती निर्माण होऊ शकत नाही, असं माझं तरी मत आहे.
या सगळ्या मागे राजकारण वाटतंय का खरंच ही सगळी पीडित लोकांच्या याच्यात आहे?
यामध्ये खरं म्हणजे शंभर टक्के राजकारण आहे. कारण मराठवाड्यासह महाराष्ट्रात आज जर टी व्ही जर पाहिला उघडून तर यांचे नेते, आमदार, खासदार यांचेच भांडणं आहेत आणि कुठंतरी आरक्षणावरून डायव्हर्ट करणं त्याचा हा प्रकार आहे. आणि इथं काय दंगल बिंगल होणार नाही हे त्यांचं पवारसाहेबांचं वैयक्तिक मत असेल, पण त्याला लोक मानणार नाहीत आता काहीच.
दुसरा सुद्धा मुद्दा त्यांनी एक मांडलेला आहे की या सगळ्या मुद्द्यांवरती ओबीसी नेते, मराठा नेते, सत्ताधारी पक्ष, विरोधी पक्ष या सगळ्यांनी एकत्रित एक चर्चा करावी, अशा चर्चेतून तोडगा निघेल असं मला वाटतं.
चर्चेतून तोडगा निघू शकतो, परंतु प्रत्येकजण आपले चमडी बचावचा कार्यक्रम हा चालू आहे. ह्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये सर्व गुन्ह्या गोविंदांनी सर्व आमचे बारा बलुतदार असतील, अठरा पगड जातीचे लोक, फुले शाहू आंबेडकराला मानणारे हे सर्व समाज घटक एक जीवानी गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून राहतात. मोठा भाऊ छोटा भाऊ ह्या दृष्टिकोनातून गावगाड्यातील सर्व हा बारा बलुतदार समाज असेल, सर्व अठरा पगड जातीचे लोक असतात, एक जीवानी आतापर्यंत राहत होते. हे कारस्थान रचणारे कोण आहेत हे तुम्ही शोधलं पाहिजे ना. हे जे कट कारस्थान रचून जे आम्हाला आरक्षण पाहिजे तर आम्हाला ओबीसीतूनच पाहिजे. याच्या अगोदर आम्ही गावचा सरपंच सुद्धा व्हायचं तर पाटील तुम्हीच व्हा बाबा, आम्ही लहान समाजामध्ये येतं, आम्हाला नको राजकारण. आतापर्यंत तुम्हाला चाळीस चाळीस वर्ष पाटील कोणी दिली? आम्हीच दिली. आम्हाला होता येत नव्हतं तेव्हा, त्यावेळेस आमच्याकडे माणसं नव्हते, पण आम्ही म्हणायचो बा पोलीस पाटील तुम्हीच राहा, सरपंच तुम्हीच राहा, ग्रामपंचायत मेंबर तुम्हीच राहा, नको बाबा आम्हाला राजकारणात कशाला. यांना समजायला पाहिजे होतं ना. आता कुठं थोडं बहुत आम्हाला समाजामध्ये सरपंच किंवा जिल्हा परिषद मेंबर, जिल्हा परिषद अध्यक्ष, खरं यांचं पोट कुठं दुखायले, इथं पोट दुखायले. यांना आरक्षण मुलांच्या शिक्षणासाठी पाहिजे नाही. यांचं दुखायले कुठे की यांना जिल्हा परिषदचा अध्यक्ष झालेला हा ओबीसीचा चालत नाही, जिल्हा परिषदचा मेंबर हा चालत नाही, नगरपालिकेचा नगरसेवक यांना चालत नाही.
हम्म. हम्म.
तिथं यांचं खरं पोट दुखणं म्हणजे ते ओबीसी मध्ये येण्यासाठी मुख्य कारण ते आहे.
या सगळ्यामागे काही राजकीय भूमिका आहे की असं वाटतं आहे? तर कोण कोण कोण
अहो, राजकीय भूमिका म्हणजे तुम्हाला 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 समजलं असेल की काल शरद पवार काय बोलले, कोणत्या दृष्टिकोनातून बोलले. कारण हे काय महाराष्ट्र आम्ही इथून मागे काय पेटावला का, पेटावला का?
हम्म, हम्म,
तुम्हाला तुमच्या तुम्ही बी लक्षात घ्यायला पाहिजे ना की आम्ही इथं गुन्ह्या गोविंदांनी सर्व ह्या फुले शाहू आंबेडकरांच्या विचारामध्ये ह्या महाराष्ट्रामध्ये संतांची भूमी आहे.
हम्म.
संतांच्या भूमीमध्ये एवढे बारा लाख वारकरी चालतात, कधी कोणाचं काही भांडण तंडण झालं? सर्व बारा बलुतदार अठरा पगड जातीचे लोक घेऊन समवाह एवढा चालतो मोठा, कधी कोणासंग काही शिवीगाळ झाली, कधी कोणासंग तरकटी झाली त्या महाराष्ट्रामध्ये? पण हे कोण करतं हे तुम्ही शोधलं पाहिजे ना.
तुम्हाला काय वाटतं कोण असेल करणार?
को करणारे कोण आता? ते सांगणारे तेच, चलविणारे तेच, सत्ताधारी तेच.
तर नक्की आपण बघतोय की यांनी जो मुद्दा मांडला की पिढ्यानपिढ्या महाराष्ट्रामध्ये सगळे गुन्ह्यागोविंदाने वावरतात, मात्र पवारांच्या स्टेटमेंटमध्ये सुद्धा हा शब्द होता की मणिपूरमध्ये सुद्धा पिढ्यानपिढ्या एकत्र असणारेच एकमेकांच्या विरोधामध्ये नंतर भांडण.
तो त्यांचा बोलाचा मुद्दा बरोबर आहे, परंतु शरद पवारचं बोलणं नेहमी राजकीय राहतं. त्यांचं काय झालं, महाराष्ट्रामधून सत्ता त्यांच्या हातातून आणि त्यांना इतका अगर महाराष्ट्राची कळवळ आहे आणि त्यांना सर्वच सगळे मोठे सगळ्यात मोठा नेता मानतात, तर त्यांनी पुढाकार घेऊन हे भांडण सोडलं पाहिजे ना.
मराठा समाजाचा मराठा समाज त्यांचंच ऐकतो, एवढे त्यांना कळ आहे तर त्यांनी त्या जेव्हा महाराज मनोज जरांगेनं उपोषण चालू केलं तर यांना काय गरज होती त्यांना तिथं जाऊन भेट देण्याची? त्या छत्रपती शाहू महाराजांना जाऊन भेटण्याची काय गरज होती? आणि बादमध्ये मग तो मुख्यमंत्री तर आहेत, त्याला मतं पाहिजे होते. ते उद्धव ठाकरेचे मतं त्याच्या त्यांच्या जो कार्यकर्ते आहे मतं नाही आहे म्हणून ते बिचकले. आणि मग त्यांनी हे मराठा वर्चस्व ओबीसी भांडण लावून देण्यासाठी हे सगळं बादमध्ये एकनाथ शिंदेने तेल घातलेलं आहे याच्यात. याची सगळी पूर्तता एकनाथ शिंदे करतात असा आमचा स्पष्ट आरोप आहे.
एक
का त्याचे हिलवत राहतात ओबीसींना? भुके भुके मेन भूमिका घ्या ना. एकदा तुम्ही त्यांना म्हणले वेगळं देते, आम्हाला नाही देत, आम्ही चूप बसलो, आमच्या याच्यातून नाही घेत म्हणून त्यांना वेगळं दिलं. मग आता त्याच्यावर कारवाई करा ना. आता का त्या मनोज जरांगेला उरावर घेतलं? त्याला टाक जेलमध्ये म्हणा. कायदा सुव्यवस्था आहे का नाही काही? आता ते हाताने पांगू लागले, त्याला दुसरे जनता काय करणार आहे आम जनता? बाकी आमच्या ताटातून हिसकलं गेलं तर आम्ही काही हलतीच सोडणार नाही. काय व्हायचं होऊ दे,
कशी परिस्थिती उद्भवू शकते,
कशीही परिस्थिती होऊ द्या, आम्ही सगळ्याला तोंड द्यायला तयार.
नक्कीच आपण बघितलं की या सगळ्या वादावरती आता ओबीसी बांधवांची जी भूमिका आहे हे आपण बघण्याचा प्रयत्न केला आणि शरद पवारांनी जे बोललेलं आहे अशी परिस्थिती महाराष्ट्रात कदापि होऊ देणार नाही, मात्र ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण नको ही सुद्धा भूमिका इथं त्यांनी ठामपणे मांडलेली आहे. लोकमत डॉट कॉम साठी अमेय पाठक, छत्रपती संभाजीनगर.